नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण ह्या कोबीचं मंचुरियन बनवूया. मंचुरियन तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, मंचुरियन खूप छान लागतं खायला, त्यामुळे मी आज मंचुरियन बनवणार आहे. हे मी कोबी आणलेला आहे बाजारात, मी फक्त 10 रुपयाला कोबी भेटलेला आहे मला. आता ह्या 10 रुपयामध्ये आपण बाजारात 2 प्लेट खातो. आपण या कोबीमध्ये म्हणजे 10 रुपयामध्ये बनवणार आहे. आमच्या घरात म्हणजे 2-3च माणसे आहेत, त्यामुळे मी अर्ध्याच कोबीची मी मंचुरियन बनवणार आहे. त्यामुळे मी अर्धा कट करून घेते आणि हे ना खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचं आहे. आपण खिसून घेऊया आता. आपले मसाले घालून घेऊया. आधी पहिल्या सुरूला आपण अर्धा चमचा हळद, तुम्ही घरचा मसाला पण वापरू शकता. अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे मी, आणि थोडंसं लाल तिखट, सोया सॉस. बाहेरच्या दुकानात आपण जरी खाल्लं तरी त्यात सोया सॉस असतो. तुम्हाला जर तुमच्या घरी अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर अवॉइड करू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे एकत्र आपण मिक्स करून घेऊया. तर आपण हे अर्ध्याच कोबीचं मंचुरियन बनवणार आहे, त्यामुळे आपल्याला आपण हे मैद्यात बनवणार आहे ना, त्यामुळे आपल्याला एक अर्धा कपच आपल्याला यात मैदा टाकायचा आहे. हे बघू शकता. आणि एक अजिबात पाणी वापरायचं नाहीये, थोडं थोडं करून आपण मैदा टाकून घेऊया. हे बघू शकता. आता हे आपण थोडं थोडं एक वाट मैदा घेतलेला आहे मी. मैदा आपण आता हे थोडं थोडं करून मैदा मिक्स करणार आहोत. याला पाणी सुटत आहे आपल्या कोबूला, त्यामुळे आपण यात अजिबात पाणी टाकायचं नाहीये. हे बघू शकता, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये आणि किती मस्त पीठ आपलं तयार आहे. आपण रोज भजी करतो त्याच्या फक्त असं पीठ आपल्याला घट्ट ठेवायचं आहे, आणि पातळ पण नाही करायचं. जर तुम्हाला वाटलंच हे खूप असं सुटसुटीत होतंय तर तुम्ही यात 2 थेंब पाणी घालू शकता. आता आपलं पीठ तयार आहे. तर बघू शकता आम्ही तेल पण गरम केलेलं आहे. चांगलं गरम तेल होऊ द्यायचंय. असं आपण एक सोडून बघूया. अशा पद्धतीने आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्यात सोडून घेऊया छोटे छोटे असे बॉल. आपले मंचुरियन एकदम छान आणि तुम्ही बाहेर ज्या पद्धतीत खाता त्या पद्धतीचेच होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला हे छोटे छोटे बॉल असे सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये.
तर बघू शकता आपले manchurian तयार आहे. तसा कुरकुरीत असा आवाज येत आहे आपल्या मंचुरियनचा. तर बघू शकता किती मस्त आपले असे manchurian तयार झालेले आहेत. दुकानात जाऊन असेच एका प्लेटाचे किती रुपये घेतात, त्यापेक्षा घरी खूप आणा आणि घरी बनवा झटपट असं. बघू शकता किती मस्त आपले हे कुरकुरीत असे manchurian तयार झालेले आहेत आणि हे घरच्या घरी बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता मधून पण किती छान असे तळले गेलेले आहेत आणि तुम्ही याचा आवाज पण ऐका किती अशी कुरकुरीत झालेले आहेत. हे बघू शकता मस्त असे कुरकुरीत आपले हे manchurian तयार आहेत. स्पेशल कुरकुरीत manchurian आपले तयार आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला पण हे manchurian आवडले का नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदम सोप्या पद्धतीत हे आपण manchurian तयार केलेले आहेत. पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.